जर तुम्हाला ब्रेड किंवा ब्रेडपासून बनवलेले पदार्थ खायला आवडत असेल तर आज जो मी तुम्हाला तेलाचा एक थेंबसुद्धा न वापरता नाश्ता बनवून दाखवणार आहे. असा नाश्ता तुम्ही कधीच बनवला किंवा खाल्ला नसाल. तर चला मग हा नाश्ता बनवण्यासाठी इथं मी सहा ब्रेडचे स्लाईस घेतले आणि त्याच्या कडा कट करून घेत आहे, कारण की आपल्याला या नाश्त्यासाठी काटं न वापरता आतला हा पांढरा भाग वापरायचा आहे. आणि कट केल्यानंतर याला फेकून न देता याच्यापासून ब्रेड क्रम्स किंवा दुधात घालून पण खाऊ शकता. आता एका वाटीत चार ते पाच सुक्या लाल मिरच्या घेऊन त्यात गरम पाणी टाकू, जेणेकरून मिरच्या लवकरात लवकर नरम होतील. तर त्यासाठी याला थोडा वेळ बाजूला ठेवू आणि एका भांड्यात अर्धा कप दही घेऊया. दही मात्र जास्त आंबट नसावं आणि ताजं दही घ्यायचं आहे. मग नंतर त्यात चवीपुरतं मीठ टाकून फेटणीने किंवा चमच्याने व्यवस्थित फेटून मऊ करून घ्यायचं आहे. आणि असं मऊ केल्यानंतर यात आपण कट केलेले ब्रेड टाकून घेऊ. तर असं हाताने लहान लहान तुकड्यामध्ये तोडून टाकायचं आहे. तर इथं मी व्हाईट ब्रेडचा वापर केला आहे, हवं तर तुम्ही ब्राऊन ब्रेड वापरलात तरी काही हरकत नाही. तर असं ब्रेडला कट करून दह्यात टाकल्यानंतर त्याला दह्यामध्ये व्यवस्थित मिसळून घेऊ. तर इथं मी ब्रेडला व्यवस्थित मिसळून घेतलं आहे. आता यात एक कप बारीक रवा टाकून पाणी न घालता व्यवस्थित मिसळून घेऊया, जेणेकरून रवा आणि ब्रेड एकजीव होतील. हे पहा, असं मिसळल्यानंतर याला आपण भिजण्यासाठी पाच मिनिट झाकून ठेवू आणि दुसरीकडे भिजायला ठेवलेल्या मिरचीला पाण्यातलं काढून मिक्सरच्या भांड्यात टाकू आणि त्यासोबत मोटाड कापलेला एक लहान टमाटर व सहा ते सात लसणाच्या पाकळ्या व अर्धा इंच आलं टाकून साधारण तीन चमचे डाळवा म्हणजे की फुटाणा व असेल तर थोडंसं ओलं खोबरं, नाहीतरी भाजलेले शेंगदाणे वापरलात तरी चालेल. मग शेवटी चवीपुरतं मीठ टाकून साधारण दोन ते तीन चमचे पाणी टाकायचं आणि मध्यम घट्टसर वाटून घ्यायचं आहे, कारण की आज जो आपण नाश्ता बनवतोय त्यासाठी घट्ट चटणीची गरज आहे, त्यामुळे असं घट्ट वाटून घ्यायचं. आता यात आपण एक फोडणी टाकून घेऊ. तर इथं मी एक चमचा तेल गरम करून त्यात थोडं जिरं, मोहरी व थोडी उडदाची डाळ आणि सहा कढीपत्त्याची फोडणी बनवून टाकलंय. तशी ही चटणी बनवायला फार फार सोपी आहे, त्यामुळे अवश्य बनवा. हे पहा, चटणी तयार आहे आणि दुसरीकडे आपला रवा पण छान भिजलाय. तर याला व्यवस्थित मळून मळून मऊ कणिक बनवायचं आहे. तर हे कणिक आपल्याला घट्ट हवंय, त्यामुळे गरज असेल तरच पाणी वापरा आणि असं कणिक बनवून घ्या. आणि बनवल्यानंतर साधारण लाडू इतका गोळा घेऊन दोन्ही हात चालवत लांबट कणकेचा रोल बनवायचा आणि त्याचे लहान लहान गोळे तोडून घ्यायचं आहे, जेणेकरून सर्व नाश्ता एकसमान बनवता येईल. तर असे गोळे काढल्यानंतर एक एक गोळा घेऊन हळूवार हाताने असा हात चालवत आकार द्यायचा आहे.
हे पहा, अशा पद्धतीने सर्व पिठाचा नाश्ता बनवून एखाद्या प्लेट किंवा चाळणीला तेल लावा आणि त्यात बनवलेला नाश्ता ठेवून वाफवून घ्यायचा आहे. तर याला वाफायला जास्त वेळ लागत नाही. मध्यम आचेवर झाकण लावून साधारण दोन ते तीन मिनिट वाफवून घेऊ. तीन मिनिटानंतर हे पहा, याचा कलर बदललाय, म्हणजे की छान वाफलेत. जर तुम्हाला तेलाचा वापर न करता नाश्ता बनवायचा असेल तर हा एक उत्तम पर्याय आहे, पण सोबत खाण्यासाठी चटणीची गरज पडते. जर तुम्हाला चटणी बनवायची नसेल, म्हणजे की चटणीशिवाय खायचं असेल तर पॅन किंवा कढईमध्ये एक चमचा तेल गरम करून त्यात अर्धा लहान चमचा जिरं मोहरी व चिमूटभर हिंग आणि अर्धा चमचा पांढरे तीळ टाकून दोन चिमूट लाल तिखट व चिमूटभर हळद टाकून अगदी थोडंसं परतून घ्या. मग नंतर त्यात वाफवलेला नाश्ता टाकायचा आणि वरून अर्धा लहान चमचा सांबार मसाला व थोडी हिरवी कोथिंबीर टाकून काही सेकंद परतून घ्यायचं आहे. तर या नाश्त्याला तुम्ही दोन्ही पद्धतीने बनवून खाऊ शकता आणि चटणी न बनवता हे प्रोसेस करून खाल्ला तरी खायला मस्त चटपटीत लागतो.